सर्व सन्माननीय कर्मचारी, अधिकारी यांच्यासाठी नुकतीच 12 लाखाच्या उत्पन्नावर टॅक्स नाही अशा प्रकारची घोषणा शासनाकडून करण्यात आली आहे. 12 लाखाच्या उत्पन्नावर टॅक्स नाहीच सरकारची सर्वात मोठी घोषणा. परंतु नेमकी यामागे कोणत्या प्रकारचा टॅक्स आहे किंवा नाही याबाबतची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हॅलो महाराष्ट्र ऑनलाईन. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025च्या केंद्रीय अर्थसंकल्पात सर्वसामान्य नोकरदार आणि मध्यमवर्गीयासाठी मोठा दिलासा दिला आहे. त्यांनी नवीन कररचनेत न्यू टॅक्स रिज्यूम मोठा बदल करत वार्षिक 12 लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न करमुक्त करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आता दरमहा 1 लाख रुपये कमावणाऱ्या करदात्यांना कोणताही आयकर भरावा लागणार नाही. नवीन कर स्लॅब आणि सवलती. नव्या कर रचनेत आयकर स्लॅबमध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत. याआधी 7 लाख रुपयापर्यंतचे करमुक्त मर्यादा होती, ती नवीन कर स्लॅब आणि सवलती. नव्या कर रचनेत आयकर स्लॅबमध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत. त्याआधी 7 लाख रुपयापर्यंत करमुक्त मर्यादा होती, ती थेट 12 लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे. नवीन कर स्लॅब खालीलप्रमाणे असतील. आता नेमकी कशा प्रकारे वाढ करण्यात आली ते आता यामध्ये सांगितलेले आहे. 0 ते 4 लाख रुपये यापर्यंत कोणताही कर नाही. बघा, लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. त्यानंतर 4 ते 8 लाख रुपयापर्यंत 5% कर, 8 ते 12 लाख रुपयापर्यंत 10% कर, 12 ते 16 लाख रुपयापर्यंत 15%, 12 ते 16 लाख रुपयापर्यंत 15% आणि 16 ते 20 लाख रुपयापर्यंत 20% कर, 20 ते 24 लाख रुपयापर्यंत 25% कर, 24 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर 30% कर. जुन्या कर रचनेत कोणताही बदल नाही. निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट केले आहे की सवलत फक्त नवीन कर रचनेत अर्ज करणाऱ्या करदात्यांसाठी लागू असेल. जुन्या कर प्रणालीसाठी मात्र कोणतेही बदल करण्यात आलेले नाही. त्यामुळे करदात्यांनी आपल्या आर्थिक नियोजनानुसार कोणती कररचना स्वीकारावी हे ठरवावे लागेल. मध्यमवर्गीयासाठी मोठा दिलासा. नवीन कर सवलतीमुळे मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठा फायदा होणार आहे. घरगुती खर्च, बचत, गुंतवणुकीसाठी अधिक पैसा उपलब्ध होतील. तसेच वाढती महागाई आणि जीवनशैलीच्या खर्चाचा ताण देखील यामुळे कमी होणार आहे. गेल्या काही वर्षातील कर सवलतीत बदल. मागील 2 दशकामध्ये सरकारने आयकर सवलतीमध्ये मोठे बदल केले आहेत. 2005मध्ये 1 लाख रुपये, 2012मध्ये 2 लाख, 2014मध्ये 2.5 लाख, 2019मध्ये 5 लाख, 2023मध्ये 7 लाख आणि 2025मध्ये 12 लाख. दरम्यान, सरकारच्या या निर्णयामुळे करदात्यावरील आर्थिक ताण हलका होणार आहे. यासह देशातील विकसनशील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. नव्या कररचनेमुळे लोकांच्या हातात पैसा अधिक राहील, त्यामुळे गुंतवणूक आणि उपभोग वाढेल असे अर्थतज्ज्ञांचे मत आहे. अशा प्रकारची न्यूज ही यावर्षी सर्व कर्मचाऱ्यांसाठी मिळालेली आहे.